छत्रपती संभाजीनगर शहरातील एका महिलेला विदेशात नोकरीचे आमिष दाखवत जवळपास एक लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. तर या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात अविनाश रामभाऊ उढाण याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी सिमरन यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अविनाश उढाण याने थायलंडमध्ये मार्केटिंग मॅनेजर म्हणून आकर्षक नोकरी मिळवून देण्याचे आमिष दाखवले. या नोकरीसाठी त्याने तिच्याकडून वेगवेगळ्या कारणांनी एक लाख पन्नास हजार रुपये रोख स्वरूपात घेतले होते. यानंतर आरोपीने सिमरन यांना दिल्ली विमानतळावरून थेट थायलंडला पाठवले. तेथे एका व्यक्तीने तिला सिविस करून कंबोडियातील क्रिएटिव्ह माइंडसेट नावाच्या कंपनीत सोडले. तेथे सिमरन हिच्याकडून ऑनलाईन चॅटिंग स्कॅमचे बेकायदेशीर काम करवले जात असल्याचं उघड झालंय. सुमारे दोन महिन्यांनी सिमरन हिने दोन हजार यू एस डॉलर भरून त्या कंपनीतून स्वतःची सुटका करून घेतली आहे. त्यानंतर भारतीय दूतावासाच्या मदतीने ती एकवीस ऑक्टोबर रोजी भारतात परतली. मुंबई इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता ही फसवणूक उघडकीस आली आहे. या प्रकरणात आरोपी अविनाश रामभाऊ उढाण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर हा आरोपी अद्यापपर्यंत फरार असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.